पाचोरा तालुक्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ न मिळालेल्या बहिणींसाठी धावून आले काँग्रेसचे सचिन सोमवंशी आणि रमेश बाफना. पाचोरा तालुक्यातील अनेक महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बदल झाल्याने, बँक पडताळणी प्रक्रियेतील अडचणी आल्याने अनेक लाभार्थींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत नसल्याने काँग्रेसचे सचिन सोमवंशी व ठाकरे गटा शिवसेनाचे रमेश बाफना यांनी संबंधित अधिकारी तहसीलदार विजय बनसोडे यांना भेटून या योजनेचा लाभ मिळावा यासाठी भेट घेऊन प्रयत्न केला व त्या आलेल्या महिलांच्या समस्या जाणून घेतल्या. या योजनेतील पहिले पात्र होते व नंतर अपात्र झालेल्या लाडकी बहिणींना सचिन सोमवंशी यांनी आवाहन केले की अशा लाडकी बहिणींनी आम्हाला संपर्क साधावा. आपण बघत आहात आपले चॅनल ZM अर्थात झूम मराठी.
ताई, ताई, तुम्हाला ते लाडकी बहीणचं काय भेटतं का पैसे?
आम्हाला 2 महिन्याचे पैसे आता पडलेच नाही. आम्ही ना केवायसी सुद्धा केले, ती रुपये घेतले केवायसीवाल्यानं.
किती दिवसापासून हप्ते पडले नाही तुमचे?
आता 2 महिन्यापासून.
तुमचे बी नाही का तुमचे? मग आता तुम्ही भेटले का? तहसीलदारांना भेटले ना?
हा, भेटलो आम्ही आता.
दादांनी सांगितलं तशाप्रमाणे भेटले ना? थांबा थोडं. हा. ताई, तुमची काय बी तुम्ही कोणाकडे मांडली?
सचिन दादांकडे.
हा.
धान्य नाही भेटत आणि ते लाडकी बहीण.
हा. तुम्हाला लाडकी बहीणचं भेटलं नाही का हप्ता? नाही का?
2 हप्ते झाले.
ठीक आहे.
धान्य पण भेटत नाही आम्हाला.
हा.
शिंदाड गावातील महिला ज्या आहेत, त्या माझ्या बाजूला आहे सगळ्या, या महिलांना पाचोरा तहसील कचेरीकडनं किंवा म्हणजे शासनाकडनं जी Ladki Bahin Yojana असते त्याच्यामध्ये KYC केली, सगळं केलं, गरीब आहे सर्व, तरी त्या बहिणींना भावाकडनं काही न्याय मिळत नाही आहे. म्हणून आज आम्ही तहसीलदारांकडे आलो. तहसीलदारांना सांगितलं की या बहिणींना न्याय देण्यासाठी यांची KYC झाली, यांचे पैसे का पडत नाही आहे, केव्हा पडणार आहे? त्यांनी सांगितलं की आम्ही तात्काळ चौकशी करून त्यांचे पैसे तात्काळ खात्यामध्ये टाकण्याची आम्ही प्रोसेस करू. इथे उबाठा सेनेचे नेते रमेश बाफनाजी होते, तांबे साहेब होते आमच्याबरोबर. आणि तालुक्यामध्ये तुमच्या माध्यमातून मी एक संदेश देतोय की ज्या ज्या महिलांचे सगळ्या KYC झाल्यावर बी पैसे पडत असतील त्यांनी आमचे संपर्क करा. आपण लाडक्या बहिणी आहोत, आपल्याबद्दलचं भांडवल प्रत्येक निवडणुकीला हे शासन करत असतं आणि त्यामुळे आपलं भांडवल जर करत असेल आपला भाऊ, तर त्या बहिणींनी रडल्या पाहिजे आणि त्याचे पैसे त्यांना मिळायलाच पाहिजे. म्हणून ज्या ज्या बहिणींना पैसे मिळत नाही त्यांनी संपर्क करावा. म्हणजे त्या बहिणींचे पैसे का मिळत नाही, कधी मिळणार आहे, आम्ही ते विचारू. जोपर्यंत आमच्याकडे कोणी येणार नाही तोपर्यंत आम्हाला कळणार नाही. या शिंदाडच्या भगिनी आमच्याकडे आल्या म्हणून आम्ही ती शासनाला प्रशासनाला आम्ही सांगितलं जोपर्यंत तुम्ही सांगत नाही तोपर्यंत प्रशासनाला कळणार नाही. बाकीच्या भगिनींना रेशनचं धान्यसुद्धा मिळत नाही आहे, ते देखील तात्काळ चालू करायचं, ते आधार कार्ड चेक करून तात्काळ त्यांचं रेशन धान्य चालू करायचं, हे देखील आम्हाला विजय बनसोडे साहेब तहसीलदार यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यांचं प्रॉमिस ते पाळणार आहेत. जर त्यांनी प्रॉमिस नाही पाळलं तर आम्हाला या भगिनींना घेऊनच आंदोलन करावं लागेल.